नमस्कार शेतकरी बांधवांनो, Agriculture & Hawaman YouTube चॅनलवर आपलं स्वागत आहे. मान्सून व मान्सूनपूर्व वादळी पाऊस तसेच 9 ते 12 जूनचा महाराष्ट्र तसेच इतर राज्याचा हवामान अंदाज याबाबतची माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मित्रांनो, मान्सूनने दिनांक 6 जून रोजी तळ कोकणात प्रवेश केला असून पुढील काही दिवसात तो अजून महाराष्ट्र व्यापणार आहे. परंतु या मान्सूनच्या वाऱ्यासोबतच वादळी वारे तसेच अरबी समुद्र आणि बंगालच्या समुद्रात लो प्रेशर तयार होत असल्या कारणामुळे मान्सूनपूर्व पाऊस हा अतिशय नुकसानकारक आणि वादळी होणार आहे. महाराष्ट्रातील कोकण किनारपट्टी ते मुंबईपर्यंतच्या भागात दिनांक 8 ते 12 जूनपर्यंत ऑरेंज आणि येलो अलर्ट राहणार आहे. म्हणजे या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस आणि वादळी वारे राहणार आहे. मित्रांनो, दिनांक 9 जून रोजी महाराष्ट्रातील मुंबई, पुणे, नाशिक, मालेगाव, गोरेगाव, रत्नागिरी, छत्रपती संभाजीनगर या भागात ऑरेंज अलर्ट देण्यात आला असून या भागात भयंकर वादळी पाऊस राहणार आहे. तसेच सांगली, सातारा, अहमदनगर, पाचोरा, कानड, धुळे या भागातसुद्धा वादळी पाऊस राहणार आहे. तसेच नांदेड, हिंगोली, बीड, अकोला, पातूर, खामगाव, चिखली, बुलढाणा आणि मूर्तिजापूर या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात वादळी पाऊस राहणार आहे. दिनांक 10 जून रोजी महाराष्ट्रातील मुंबई, कुर्ली, पुणे, रत्नागिरी, सांगली, नाशिक, धुळे, मालेगाव या भागात ऑरेंज अलर्ट राहणार आहे. या भागात मोठ्या प्रमाणात वादळी वाऱ्यासह पाऊस असणार आहे. तसेच सातारा, सांगली, कोल्हापूर, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, लातूर, जळगाव, बुलढाणा, मलकापूर या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात मान्सूनपूर्व वादळी पाऊस राहणार आहे. मित्रांनो, दिनांक 11 जून रोजी महाराष्ट्रातील मुंबई, नाशिक, पुणे, अकलूज, पातूर, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, मालेगाव, नंदुरबार या भागातसुद्धा ऑरेंज अलर्ट राहणार आहे. या भागात वादळी वाऱ्यासह भयंकर पाऊस राहणार आहे. तसेच कोल्हापूर, सोलापूर, रत्नागिरी, सावंतवाडी, लातूर, नांदेड, जळगाव, बुलढाणा, चिखली, मेहकर, रिसोड या भागातसुद्धा वादळी पाऊस असणार आहे. मित्रांनो, दिनांक 12 जून रोजी मुंबई, पुणे, अकलूज, लातूर, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, रत्नागिरी, सातारा या भागात येलो अलर्ट राहणार आहे आणि यामुळेच या परिसरात अतिमुसळधार पाऊस तसेच वादळी वाऱ्यासह भयंकर पाऊस राहणार आहे. तसेच नांदेड, नाशिक, हिंगोली, पुसद, उमरखेड, सिल्लोड, मालेगाव, जालना, बीड, परळी या भागातसुद्धा वादळी पाऊस राहणार आहे. मित्रांनो, पेरणीयोग्य पाऊस कोणत्या तारखेला होणार आणि महाराष्ट्रातील संपूर्ण भागात पेरणी कधी होईल हे पुढील व्हिडिओमध्ये सांगितलं जाईल. तेव्हा मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा. तसेच या चॅनलवरचे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता Agriculture & Hawaman YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो तसेच यूट्यूब चाहत्यांनो.